nagpur आत महापालिका निवडणुकीत उमेदवारांची यादी तयार करण्याचं काम सुरू होतं, पण गडकरींच्या घरासमोर इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. श्रीकांत आगलावे यांना प्रभाग क्रमांक एकवीस मधून तिकीट मिळावं यासाठी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये भाजपनं चेतना डांगे यांना उमेदवारी दिली आहे, पण त्याच्या विरोधात बंडखोरी करत भाजपच्या वंदना डोंबळे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. पक्षाचा निषेध करण्याकरता महिला कार्यकर्त्यांनी गडकरी वाड्यावर जोरदार घोषणाबाजी केली.
आम्ही आम नागरिक म्हणून श्रीकांतच्या समर्थनार्थ आलेलो आहे.
आलेलो इथे, आम नागरिक म्हणून आलेलो इथे, आम्ही वार्ड आम्ही नगर आम्ही आम्ही त्या वार्डात राहतो. वार्डाचे रहिवासी आहोत. रहिवासी आहोत. आणि श्रीकांत आगलावे यांना तिकीट जर भेटली नाही तर तिथून BJP ची तिकीट सुद्धा निवडून येणार नाही, ही आम्ही इथे घोषणा करतो आहे.
भेटली नाही तर आम्ही ते तिकीट निवडून येणार नाही. आमचा विरोध आहे आणि आमचा विरोध आहे.
आणि हे यांना सांगण्यात आलं आहे आणि आमचा हा विरोध आहे.
और जब चेतना टांग को बाईस से फेंक दिया गया तो वो यहाँ गिड़गिड़ाते हुए आई है. जिस प्रभाग को उसने बोला था कि भिखारियों का प्रभाग है, आज उसी से उसने टिकट मांगी है यहाँ पर. तो अब प्रभाग चौबीस की भिखारी जनता ही उसको भिखारी बनवा के रहेगी.
काम नहीं करेंगे BJP का?
बिल्कुल नहीं करेगा. अगर पक्ष अगर ऐसी टिकट हम पे थोपता है तो हम बिल्कुल काम नहीं करेंगे, उसको गिराएंगे. वो एक टिकट तो हम गिरा के रहेंगे. प्रभाग चौबीस से चेतना टांग की हम पूरे पूरे तौर पे चेतना टांग का विरोध करते हैं. चेतना टांग नहीं चलती है तो बिल्कुल नहीं चलती है.
बैठकीला उपस्थित असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाराज कार्यकर्त्यांना अडवण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्ते समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते.
नगरसेवक बनू शकतो किंवा उमेदवार राहू शकतो. त्यामुळे एका सीटसाठी दहा लोक असतील, त्यामध्ये जो सर्वे आला त्या सर्वेच्या नुसार काहीतरी मला वाटतं निर्णय झाले आहे.
कार्यकर्त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही भाजपचं काम करणार नाही. तिकडे गोपाल बोरेचे कार्यकर्ते रस्त्यावर आलेले आहे, हे कार्यकर्ते आहे.
नाराजी कार्यकर्त्यामध्ये आहे याचा अर्थ असा नाही की कार्यकर्ते पक्ष सोडून जातील. हे कार्यकर्ते वीस वीस वर्षापासून आपलं संपूर्ण जीवन कार्यकर्ते पक्षात दिलं आहे, त्यामुळे थोडी नाराजी आहे. याचा अर्थ असा नाही आहे की ते पक्ष सोडतील, भाजपला नुकसान होईल, असं काही होणार नाही.
भाजपच नाही तर अन्य अनेक पक्षात नाराजांची संख्या खूप मोठी आहे. त्यांची नाराजी दूर करणं आणि बंडखोरी करण्यापासून त्यांना रोखणं ही पक्षासमोरची मोठी डोकेदुखी ठरली आहे.
तिकीट वाटपाचा घोळ जो आहे तो अद्याप या ठिकाणी सुरू आहे आणि यादी जाहीर न करता थेट एबी फॉर्म जे आहे ते दिले जात आहेत. त्यामुळे जेव्हा एबी फॉर्म दिले जातील, लोकांना कळेल, तेव्हा आणखी रोष जो आहे तो व्यक्त होण्याची शक्यता आहे. पुढे प्रशांत मोहिते, प्रवीण मुधोळकर, I B N Lokmat, Nagpur.